ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहत होते, तर पैनगंगा नदीने रौद्ररूप धारण केले असता पैनगंगेने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले. त्याचबरोबर घरांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर किनवट शहराच्या काही सखल भागात पुराचे पाणी शिरल्याने मोमीनपुरा, रामनगर, हनुमाननगर येथील नागरिकांना सुरक्षास्थळी हलवले होते. त्याचबरोबर नदीकाठच्या पुरांचे पाणी शेतात शिरल्याने नदीकाठच्या शेतीचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने याचा फटका मात्र शेतकऱ्यांना चांगलाच बसलाय. अशा या नुकसान झालेल्या पिकाची व शेतीची पाहणी करण्यासाठी किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी पुराच्या तडाख्यात सापडलेल्या पिपरी व भंडारवाडी येथील शेत बांधावर जाऊन प्रत्यक्षपणे पिकाची पाहणी केली आहे. प्रतिनिधींनी देखील भंडारवाडी या शिवारात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. पाहूया काय म्हणाले ते.
मध्ये अक्षरशः पावसाने थैमान घातलं आहे. पूर परिस्थिती निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात याचा फटका अनेक गावांना बसलेला आहे. आज आपण पोहोचलो आहोत की आपण किनवट तालुक्यातील पिपरी भंडारवाडी या शिवारात पोहोचलेलो आहोत. मोठ्या प्रमाणात इथं शेतकरी आपल्या सोबत आहेत. खरोखरच या शेतीचं असं नुकसान झालं आहे की अक्षरशः पूर्ण दुर्गंधी सुटलेली आहे. पाहूया, आपण शेतकऱ्यांसोबत चर्चा करूया, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते. काय सांगाल तुम्ही, सध्याला काय परिस्थिती आहे शेतीची?
सध्याला काय परिस्थिती, हे सगळं पाण्याने गेलेलं आहे पार. हे इथं तर असं दिसायला, पण जे हिरवं हिरवं जे दिसायले वरचे, त्याचे सुद्धा बोंड पूर्ण सडून गेलेले आहेत. फक्त नावाला म्हणजे दिसायला हिरवं दिसायले ते, त्याच्यामध्ये सुद्धा काही दम राहिलेला नाही. हे आता हे झाला कापसाचा प्लॉट, साईडला आता कुठं सोयाबीनचा प्लॉट असेल, सोयाबीनच्या प्लॉटला सुद्धा खालून पूर्ण शेंगा दिसायला, सगळं दिसायला. शेंगावर आता गाळ आलेला आहे. त्या गाळ त्या आता ऊन जर पडलं तर ते पूर्ण शेंगा गळून पडणार आहेत, फक्त त्या राही राहणार आहेत. आता निव्वळ एवढं नुकसान झालेलं नाही, तर कापणी आता पूर्ण कापणं, त्याला बाहेर काढणं, ती सुद्धा मशागत म्हणजे उरपाट येऊन बसलेली आहे. उत्पन्न त्यात काहीच नाही.
सध्याला परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की आपण पाहतोय सगळं नदीकाठचं पूर्ण पाण्याखाली गेलेली शेती आजही पाण्याखाली आहे. 4 दिवस झाले, अजून पूर उसरलेला नाहीये, नदी आजही भरून वाहत आहे. तर सध्याला आपल्याला सरकारकडून काय अपेक्षा आहे, काय सांगाल तुम्ही?
काय आता खरडी फिरडी खरडीच्या हिशोबानं जर पैसे दिले तर पुरतील, नाहीतर 7-8 हजार रुपये हेक्टरी, 10,000 रुपये हेक्टरी ते काय पुरणार नाही. ते कामाला ते मशागतलाच पुरणार नाही. पुढच्या येणाऱ्या पीक आता जे रबीचं जे सीझन आले त्या सीझनच्या मशागतीला सुद्धा ते पैसे अपुरे पडतात. आता जर खरडून गेले, खरडून गेलेल्या हिशोबानं जर पैसे दिले, आता हे जमिनीमध्ये काय येत नाही हो का, इकडे साईडला बघा तुम्ही, पूर्ण खरडलेले रान आहे. त्यामुळं एक 50-50 हजार रुपये हेक्टर प्रमाणे तरी द्यावं.
खरोखरच नांदेड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असताना आज नदीकाठच्या गावांना पूर्ण पाण्याने वेढलं होते. गावांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अशा पूर परिस्थितीमध्ये काल भीमराव केराम साहेब या भागामध्ये येऊन त्यांनीही पाहणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आज आपण शेतकऱ्यांना विचारणा केली असता खरोखरच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. सरकार यावर काय निर्णय घेईल आणि काय शेतकऱ्यांना मदत करेल याकडेच आता मात्र शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.